बाई, किती राडा होतो, सगळे माझ्याच नावाने राडा टाकून जातात इथं. मी एकटी कशी काय नोकर आहे माझ्या इथं आवरत बिवरत बसायला. शी, आज किती चांगलं आहे. तरी पण आयडिया आहे माझ्याकडे भरपूर की जाऊ दे, नाही येत इतकं मोठं आहे नाही. माझ्याकडे आयडिया कशी आहे, आज मम्मी ते गेलेले आहेत बाहेर, ताई ते पण काही लवकर येणार नाही. आज काय डोकं लावू, एकटी तर लईच बोर होऊन जाईल. आयडिया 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 काहीतरी. हा, सगळ्यात मस्त आयडिया. बॉयफ्रेंड कशासाठी बघ, त्याला तर बोलवलंच पाहिजे. असा चान्स कधी भेटत नाही लवकर, पण आज भेटले त्याचा फायदा तर घेतलाच पाहिजे. चला बघूया काय करतोय माझा पिल्लू. एक तर बाहेर फिरायला जायला तर नेत नाही आणि नेला तर खर्च करत नाही, चिंगूस कुठला. त्याच्याऐवजी बरं आहे घरीच. हॅलो.
हॅलो.
कुठे आहे बाळा?
इथं बिल्डिंगमध्ये ना भांडणं चालू आहे का?
कोणाचे?
काही नाही, बघतोय ते. हे चालूच राहत आहे काय.
तुला या अशी रिकाम तेवढेच कामं भेटत का रे? हा, काही पण कोणाच्या भांडणं चालू आहे, कोणाच्या मारहाण्या चालू आहे, याचा अमका झाला त्याचा अमका झाला, तुला नुसते उकाळ्या पाकाळ्याच दिसत आहेत कुठं पण.
अगं मग नाही, मी फक्त लांबून आनंद घेतोय. अगं त्या बाईने इतकं हाणलं डायरेक्ट, तिथं दात पडेल एका बाईचं, माहितीये का?
बाई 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 बाई, असं कोणाचं हे नाही पाहू रे, भांडण तंडण पाहू नाही कधी कोणाचं, आणि आनंद नाही घेऊ कधी.
कशावरून झालं माहितीये का? अरे झालं कशावरून माहितीये का?
कशाहून?
बॉयफ्रेंडला आणि तिला रंग्या रेड रेड हँड पकडलं.
तुला कुत्र्यावाने एखाद्या दिवशी मा भावाने आणलं पाहिजे, मग तुला कळलं.
<laughs> तुझा भाऊ काय, तुझा भाऊ बेवडा आहे न त्याला काय, तो काय हाणणार आहे मला?
हा. ए, माझ्या भावाला बेवडा नको.
त्याला सुधरात नाही त्याची.
हे ऐक ना बाळा, ते जाऊ दे मरू दे, तू लोकांचं नको पाहत बसू, इकडे ऐक आपलं पाहिजे.
तुझ्या भावाचं बोलल्यावर लगेच लोकांचं नको पाहत बसू.
तू माझं ऐक ना.
तुझा भाऊ पक्का गांजडी ना.
तू गप रे, ते जाऊ दे. मी काय म्हणते, ऐकतोय का? का फोन ठेवू?
बोल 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 बोल.
ऐक ना, आज माझा मूड आहे ना इतका फ्रेश आहे, इतका फ्रेश आहे बाई, मी सांगूच शकत नाही. आणि तुला माहिती आहे, आज माझ्या घरी कोणीच नाही. माझा दादा आहे ना, तो तिकडे गेलाय.
हा का?
हा, तो गेलाय तिकडं, काय कोणाचं लग्न होतं काय तिकडं.
येऊ येऊ का मग?
मम्मी ते पण नाही घरी, मी एकटीच आहे. ये ना, मला खरंच खूप आठवण येते. असं पण भिकार स्वतः तू काय माझ्यासाठी पैसे बिशे खर्च करत नाही कुठं, त्याच्यामुळे नाही का आपण घरीच भेटूया.
घरी भेटू ना मग, आपले लॉजचे पैसे वाचतील ना.
हा, मला तर वाटलंच होतं, हा शब्द का बरं बोलला नाही म्हटलं अजून. ठीक आहे, ये मग. ते काय आहे काय आमचंच येतंय, आम्हाला जिरून घ्यावं लागेल ना आता. बोलावं लागेल.
I love you, I love you.
हा, I love you to.
सेफ्टी आहे ना तुझ्याकडे उरेल अजून?
म्हणजे ते सुद्धा तू नवीन नाही आणणार का?
अगं होतंय ना आपलं उरलेले.
किती नालायक आहे बाई तू.
बरं घेऊन येतो.
ठीक आहे जाऊ दे, आई नको खर्च करू, तेवढे तुझे 30 रुपये वाया जातील.
तीच नको आता, 10च आणतो.
कारण नालायक आहे, नको आणू, आणूच नको, तू कॅरी बॅग घे एखादी.
हे पावळट काही पण बोलते नॉनसेन्स.
हा चालेल, ठीक आहे, ये लवकर.
हो चालेल, बाय.
बाय. किती पागल आहे ना, काही पण बोलतो, मला बोलायची ना अक्कलच नाही. म्हणून याच्या 2-4 गर्लफ्रेंड याच्या जवळ टिकले नाही. मी आहे तर मला सुद्धा इतकं बावळटावाने करतो. जाऊ दे, परत आला तर मला काही करून देणार नाही. मी तोपर्यंत कसं खाऊन पिऊन घेते, फाका ठेवून जाते, मस्त खाऊन पिऊन मस्त एन्जॉय. आज दिवसभर मी त्याला सोडणार नाही. येस.
तुला अजिबात काळजी नको. तुला मी शब्द दे ना, तुला काही ना काही मी देईल. तुला जसं भारी भेटलं तसं पाहिजे.
ते
त्याच्यापेक्षा माझ्यापेक्षा भारी.
आणि पैसेच टेन्शन नको घेऊ, आपण पैसे देऊ.
अरे सगळं होईल, तू थोडं तू माझ्यावर सोडून दे सगळं, मी सगळं हँडल करून घेईल, काही काळजी करायचं काम नाही.
बघा.
तो भाऊ जवळ जिवंत आहे ना, तो टेन्शन नको घेऊ.
तू तर बाबा.
आला आला आला, येस. मला तर खरंच खूप चांगली दिसते का पण. जरा थांब थांब रे बाबा, जरा थांब ना 5 मिनिटं.
हम्म.
काय? हाय हाय,
बस.
कसं आहेस?
बस ना.
पाणी वगैरे आणू दादा?
नाही असं नाही.
घ्या ना.
नाही नको.
चहा करू का मग?
नाही नको.
तुम्हाला काहीच नाही आवडत का घ्यायला?
नाही काहीच नाही.
ऐक ना, मी काय म्हणतो. तुला बोललो होतो ना, माझा एकदम बेस्ट फ्रेंड आहे.
तसं दिसायला मस्त आहे, म्हणजे चांगलं आहे, असं चांगलं आहे.
मग ऐक ना,
काय
त्याचं दे ना एखादी मैत्रीण तू घ्यायची तुला.
याला मैत्रीण द्यायची?
त्याचं लग्न झालेलं होतं, पण ती बायको गेली पळून एका मागं.
थोडे दिवस थांबले असते तर मलाच असा चिकना भेटला असता. काही नाही ते हा याला काय मैत्रिणी नाही.
मित्र पाहिजे एखादा त्याला.
कशाला मित्र, कशाला?
मग
तू आहे की.
अगं तू त्याचं जरा
मी तुझं करायला बोलवलं तर त्याचं करायला नको नॉनसेन्स.
बरं ऐक ना, मी काय म्हणतो, ए बाबा, मी काय म्हणतो, ए मी येतो जरा 5 मिनिटात.
आला तर आला, सोबत घेऊन आला.
ये ना मग.
गपचूप मुकोट आणि सोबत तू आणि जरा हम्म, बरं. पण तू आलो मी 2 मिनिटात जरा. Best of luck.
काय विचार करते ते आपल्याबद्दल?
करू दे काही.
ऐक ना पागल, तू माझं ऐक पहिले. तू त्याला कशाला घेऊन आला इथं?
ऐक, तुला मी सांगतो, ऐक बस.
काय?
अगं
हम्म. हम्म.
ऐक ना, मी काय म्हणतो, विषय काय माहिती आहे का, तो ना माझा बेस्ट फ्रेंड आहे आणि मी तर
काय? काय? हा, मग बेस्ट फ्रेंडला असं काही पण घेऊन यायचं का कुठं पण?
ऐक ना तू 2 मिनिटं.
त्याच्यामुळं आपल्याला अर्थ.
माझ्या माझ्या सोनं पिल्लू आहे ना तो. तू ऐक ना माझं.
बरं.
तू माझा अत्यंत जवळचा फ्रेंड आहे. तू इथं आहे आणि तो इथं आहे. त्याच्या हां, त्याच्यासाठी एखादी बघ ना तुझी मैत्रीण वगैरे.
मी आहे का? हं. अरे मग माझ्या मैत्रीण सगळे एंगेज आहे. अरे सगळे एंगेज आहे, सिंगल एक पण नाही.
त्याला इंग्लिश नाही काही घेणं, त्याला फक्त हे पाहिजे, बाकी तो देईल.
हं. काय पैसे देईल?
पैसे दे.
अच्छा, खरंच?
एवढे पैसे द्यायला तयार आहे, फक्त त्याला त्याच्यासारखीच थोडीशी तब्येतीने वगैरे पाहिजे.
हो.
हम्म.
नक्की?
हम्म.
खरंच?
खरंच.
हो.
बघ ना, मग काहीतरी लोकेशन लाव ना.
हं.
हम्म.
ठीक आहे, बघते मी.
हम्म.
पण हे बघ, त्याच्यातून निम्मे माझे, तर त्या पोरीला पण मी सांगणार नाही आणि तू पण त्याला सांगू नको.
हम्म. ऐक तुला, ऐक, तुला 5,000 रुपये दिले, त्याच्यात तुला ठेवायचे किती आणि तिला द्यायचे किती, पण पण माणूस नाराज नाही झाला पाहिजे.
आपल्याला जमाना का माहिती ना, असं पण तू चिंगूस आहे ना, तू पैसे देत नाही ना कधी.
हम्म.
हम्म.
तर तेवढं काम कर ना काही. लाव ना एखादं, लाव ना एखादं, लाव लाव एखादं मैत्रिणीला फोन लाव तर.
तुला तर सगळं फुकटच लागत. लावू का लगेच? लावू का? तू मध्ये काही बोलू का?
हा, अजिबात नाही.
हॅलो, ऐक ना सीमा, कुठं आहे तू? वय अच्छा, कामावर चालली का? ऐक ना, मला खूप अर्जंटली काम आहे ग तुझ्याशी. खूप अर्जंटली आहे. हम्म. हम्म. तुला यायचं नाही का? इतकं अर्जंट काम आहे ना, इतकं अर्जंट आहे ना, असं समज माझा जीव जायला आला आता. लवकर ये. तुला आपल्या मैत्री शपथ आहे, यायचंय का नाही? तू माझ्यासाठी काही पण करू शकते ना? खरंच खूप इम्पॉर्टंट काम आहे. मग लगेच आहे, नाही तर इथून पाय आपली मैत्री संपली समज. मग ऐकायचंय का नाही तुला? लगेच ये. तशी तू चांगली आहेस, मला माहित आहे. <laughs> हा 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 हा, लगेच आहे हा बाळा. ओके.
येते.
किती?
काम फिक्स, पण नक्की देणार आहे ना? हे बघ.
दिले पाहिजे. तुला सांगितलं नाही पाहिजे.
हे बघ, मला पैसे शिके नाही.
माझ्या विश्वास आहे ना तुझा?
मला वाटतं मारतायत काही.
विश्वास आहे ना तुझा माझ्या? हं? मी काय म्हणतो ऐक ना.
हे फक्त मी तुझ्यासाठी केलं, कोणाला कळता कामा नाही.
किती वेळात येते
10-15 मिनिटात येते.
तोपर्यंत?
लगेच लगेच लावून.
लगेच.
तो बाहेर वेट करत असेल.
मग तो थांबेल, तो थांबेल, तो लाव दरवाजा.
त्याने सांगितलं का तुला? नाही बोलले ना. आधी पैसे वगैरे मस्त आपल्या हाताशी, मस्त आपण बाहेर हॉटेलला जाऊया.
हं?
हम्म?
नक्की.
नक्की.
मुटकी मेंढर.
चल.
तो वाट बघत असेल.
नंतर करूया आपण, तिकडे जाऊ मस्त बाहेर डोंगरावर.
आता काही लोक असं जसं काही.
भाऊजी बोर झाले.
नाही नाही, काय बोलत नाही.
एवढा वेळ तर नाही. हं? एवढा वेळ लावता आहेच नाही राव.
का बरं?
बोलण्यातच वेळ गेला ना तुझा.
होतंय ना?
हं?
होतंय ना?
हं. थांब ना थोडा आता 10-5 मिनिटं.
हा.
होतंय ना वहिनी?
हा, येते ना, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तिला ना मी इतकं पक्क हे केलंय ना, ती येईलच. अहो, आमची मैत्रीण ना अशी भारी आहे का बस कधी.
तो आहे ना, तिने जर एखादं बोट ठेवलं ना.
मी जिथं लात मारते ना तिथं पाणी काढतेच.
हा का? बसा, भाऊचं पाणी निघाले.
थांब.
बरेच वेळ गेला तुझा.
त्यांच्या तोंडाला पाणीच नाही राहिलं.
कधी येईल आता, कधी येईल?
ए.
ये नाही.
थांब.
कट. स्टार्ट. बोलायचं ना पटकन. कट. मधून स्टार्ट. थांब. भाऊजीचं काम झालं. तेव्हा चेहऱ्यावर ग्लो पहा त्यांच्या. हाय, काय ग इतका टाइम लावला जायला?
मला तुला आवडलं बरं का.
रस्त्याने ट्रॉफिक. ट्रॉफिकचं ते काय सांगू बाई तुला मी.
तुला आवडलं?
अरे हा, मी ते विसरले सांगायचं.
हाय.
हे तुझे दाजी.
हाय.
तू ये ना तर ओळखतेच.
त्यांना ओळखते पण मग.
हे त्यांचे बेस्ट फ्रेंड. कसे वाटले?
आता फ्रेंडला आणले म्हणजे आता येतात अगं संग, मग आता मित्र आहेत, बेस्ट फ्रेंड आहेत म्हणल्यावर. नाही नाही, राग नका येऊन देऊ बरं का.
नवीन नवीन पोरी अशाच नाटकं करतात.
हो.
चल ना, काय म्हणत होती पटकन बोल ना, तू काय काम आहे?
असं काही पण नको. अगं बस ना, असं थोडी आले आले म्हणजे बॅग ते ठेव तू, काय वेडीचं ऐकायचं.
तू बस ना. तू बस ना दाजींपाशी.
अगं बस, तुझ्याच दाजी बस. काय एवढं त्याच्यात बाई, नुसती लाज येते तुझं, लाजायचं आहे ना आजच काही येते गेलंच नाही बाई तुला.
तिथं ठोका घालीत अंगात.
पाणी आणू का तुला?
नको मला पाणी. तू बोलत कशासाठी?
मी बाई अगं काही नाही, असं विषय असा आला होता की फ्रेंड म्हणजे ते दोघं फ्रेंड आहे ना, तर मग हा आम्हाला दोघांना फिरायला जायचं होतं.
काय झालं? हा दिसतंय. मग तुम्ही जाऊ शकता ना, त्याच्यात माझं काय?
याला जोडी नव्हतं ना कोणी, म्हटलं तुम्ही येशाल
गप्प बसा ना तुम्ही.
तू माझी जोडी करशील का?
जोडी.
अगं म्हणजे कसं, तू आली तर लय भारी काम होईल.
नको, मी नाही येणार.
कोण?
नाही, माझी फॅमिली नाही पाठवणार.
फॅमिलीला सांगायचं काय ना, आपण इकडे जाऊ, आपण सांगू का आम्हाला गेली.
नाही तर नको मला कळतं कोणाचं याच्यामध्ये. आणि तुला माहिती आहे मला किती हप्ते बिप्ते घराचे भरावं लागतं, त्याच्यामुळे हिंडणं
तू माझं आहे इकडे तुझी.
पाणीपुरी.
हिंडणं फिरणं बंद केलं मी.
अरे तुझी.
हिंडणं फिरणं बंद केलं.
जेवण आता तयारी भरपूर.
अगं तुला आहे ना, म्हणजे आता हे बघ, तुझे हप्ते भरायचे राहतात, तू एवढं काम आहे तुला, इकडं तिकडं पैसे द्यावं लागतात, घरामध्ये पूर्ण खर्च तुला करावा लागतो, करावा लागतो की नाही?
हां. हं.
त्याकडे पैसे राहते का? तू एवढं काम करते, एवढं मरमर करते, हां तुला एक रुपये उरत नाही.
नाही.
स्वतःची लाली घ्यायला पैसे नाही. त्या दिवशी तू माझी गोष्टी लाली घेऊन गेली. हां
लालीचं काही नाही त्याच्यात, पण मग बाकीचा खर्च आहे, पण मी नाही जाणार.
मग मी काय म्हणते आई, तुला आहे ना पैसे देईन, म्हणजे मी पैसे देईन म्हणजे तुलाच देते, फक्त बातचीत करायची, दुसरं काय करायचं तुला, फक्त बोलायचं करायचं. माझ्यासाठी एवढं पण नाही करू शकत.
ते बोलण्या चालण्याचे एवढे पैसे देता का?
हा श्रीमंत आहे, 4 घोडे, 5 फॉकलंड, 2 हेलिकॉप्टर त्याच्या घरी.
तुला तुला कुठे भेट तुला कुठे भेटला तो?
मला नाही भेटला, त्याचा मित्र आहे, माझा काही नाही.
दाजीला भेटले का?
मग काय करते, तू करशील ना माझ्यासाठी तेवढं? तू मैत्रीण आहे ना माझी.
ऐक ना, करल मी, पण मग घरी कोणाला कळलं
कोणालाच नाही, शपथ शपथ, त्या ढगाची शपथ, ढग वाजत आहे ना, शपथ.
चालेल, फक्त बोलणं चाललं बरं का, बाकी काहीच नाही.
हा फक्त बोलणं जाणं. ऐक ना, एक काम करते, तू तो बेडरूम मध्ये जा, पहिले बोलून चालू.
काय
अरे बोलायला का, बाकी दुसरं काहीच नाही.
बघ बरं का, तुझ्या भरोश्यावर.
तुला माझ्यावर विश्वास नाही का?
काही नाही, फक्त बोलायला जाईन मी.
विश्वास नाही? हा, फक्त बोलायचं, फक्त ते हातात हात घ्यायचं, थोडं लाडी गुडी, पैसे काढायचे म्हटलं लाडी गुडी तर लावाच लागल ना.
चालेल.
नक्की ना?
हा.
भाऊजी मग जाता का?
बोला ना. झोपला.
झालं.
सांगा ना.
काजल काजल आहे.
सांगा ना मग.
दाजीचा चेहरा.
इथंच आहे जागी तू.
हा, इथेच.
हा, आता आम्ही गेलो होतो तिथंच.
जा ना.
हो, तिथंच.
जा ना मग. कसली वाट बघताय?
चालेल ना.
जा ना मग.
तू चला, तुम्ही पुढे, मी आलो.
जा.
अय, Best of luck.
Thank you, thank you.
का बरं फक्त बोलायचं काय?
नाही बोलायचं म्हणलं, आता नवीन नवीन घाबरताना बोलायला सगळेच, त्याच्यामुळे जा मग. काही नाही, येऊ का सोडवायला तिथपर्यंत? हा. ये, हा येतच मध्येच घुसा.
काम फास्ट करा आपण.
हा, ऐक ना, तुम्हाला त्रास नको मग, डिस्टर्ब नको नाही का?
दरवाजा नको लावू, मी लावते.
लावशील का?
हा.
काही नको, टेन्शन नको, फक्त बोलायचं चालायचं.
वहिनी, thank you. हो.
ऐक ना.
तुम्ही हात नका धरू माझा, नाही.
इकडे या ना थोडंसं. का बरं?
फक्त ती बोलली गप्पा मारायच्या असं.
चला, आपण करू.
काय?
पैसे त्यासाठी दिले मी.
कोणाला?
तुला.
मला कुठं पैसे दिले?
5,000 रुपये दिले ना मी.
5,000?
मग?
ती तर तसं काही नाही बोलली ती फक्त.
तुम्ही बॉयफ्रेंड सोबत जे करता तेच करायचं आपल्याला, काय नवीन थोडी.
पण नाही, मी नाही करू शकणार. मला ती बोलली की पैसे दे रे तुला.
तुम्ही नाही करू, मी करतो इकडे.
नको, मला नाही करायचं.
हां, या ना.
माझे मी म्हणजे बॉयफ्रेंडला कळालं ना, तो मला जिवंतपणे मारून टाकल.
हो, काही नाही, या ना.
चला.
चला ना.
काय मग?
मी जाऊ का? मी जाऊ का? मला नाही जायचं.
कसं वाटलं तुला भाऊजी?
खुश.
एकदम मस्त आहे.
मी जाते, माझी बॅग दे ना पटकन, मला घरून फोन येत आहे.
काय ग?
अगं, कॉल येत आहे घरून मला.
पण झालं झालं ना तुझं?
हिला बघ, हिला.
हा, तू फोन बॅग दे ना माझी.
तू इतकी घाबरते काय ग?
अगं, मला घरून कॉल येत आहे.
पण जाऊ दे, ऐक, मी तुला पाठवते मग पैसे.
हा हा हा.
लक्षात असू द्या. बाय.
हा. पैसे पाठव.
लय घाबरले.
हळू जा बरं का.
ते कसं आहे ना, नवीन आहे ती, सवय नाही तिला कधी.
Thank you बरं का वहिनी.
हा. आहे, तिचा पण बॉयफ्रेंड आहे एक, पण ती फक्त तिच्या बॉयफ्रेंड सोबतच बोलते. अजून तिने बाहेरच्या पुरुषाकडे असे पाहिलं सुद्धा नाही कधी.
हा का?
ऐ, बस इकडं.
बस इथं.
बाई, लय जळतो बरं का भाऊजी हा माझ्यावर.
मारत नाही जायचं वहिनीला.
हा ना, हा.
असंच चेष्टा करीत होतो आमचं थोडं, आमचं थोडं थोडी करत होता. आता ऐक, आता ना तू डायरेक्ट बाहेर जाऊन
बोल ना. हो.
तुम्हाला काम.
बसला असतो ना इथं.
नाही.
नाही.
ऐक ना, जा आता तू पण. आता कसं आहे ना, 6 वाजत आलेत, माझ्या घरचे येते ना आता.
उद्या.
उद्या नाही, नेक्स्ट टाइम मी येत तुला सांगाल नक्की, जेव्हा टाइम भेटेल तेव्हा.
पण चांगली बरं का वहिनी तू.
कॉल कर बरं का मग. हं?
भाऊजी, तेवढे पैसे.
हा, टाकतो ना लगेच.
फोन पे टाकते, कॅश नाही का?
नाही, कॅश नाही, फोन पे टाकतो ना.
टाकून दे. ए,
पाच सांगितले ना, आधी टाकायला.
ठीक आहे, लगेच टाकतो तुला.
नाही ना, लगेच टाका हो.
हो, मग लगेच टाकतो. फोन तिकडे ना माझा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
भाऊजी.
ए, दे मारून लगेच.
लगेच मारून देऊ.
दे मारून.
किती टाकायचे?
माझ्या फोन पेला टाका.
कसं आहे ना, सगळं करायचं पण व्यवहारात कधी भेदभाव नाही करायचा.
हा, टाक ना.
काय?
पाच टाक. पाच.
जाऊ दे, पण तुम्हाला आनंद भेटला ना?
एकदम आले बघ.
हा, आले आले. या मग. का आता चहा पाणी करायचं तुला काही? फुकटचे खायचा वेळ लागेल का?
येऊ.
हा.
बाय.
बाय, निघ.
चला वहिनी, बाय बाय.
हा, बाय भाऊजी. भाऊजी, कधी कधी येत जा तुम्ही पण, लक्ष राहू द्या माझ्याकडे.
हो, नक्की. हो, नक्कीच. खूपच लक्ष आहे माझं तुमचं.
हा.
तुमचं पण राहू द्या माझ्यावर.
हो, बाय भाऊजी, बाय.
बाय.
याच्यापेक्षा भाऊजी चांगले आहेत. कसं आहे ना आता, अरे नाही भाऊजी, आता काय काय मार लागले काय? आता कसं ते पण खुश आणि मी पण खुश. पैसा बिचारीला वाईट वाटलं असेल ना थोडं. पैसे के आगे सब सब बडे बडे झुकते, त्याच्यात काय एवढं वाईट वाटायचं? तिने कुठं लय मा मोठं पाप केलंय? सांगाल तिला मी फोनवर समजून, ऐकते ती माझं बरोबर. पैसे दिले ती बी खुश होईल. हा.